नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील समाजसुधारक या लेक्चर सिरीजमधले आपण आज तिसरे समाजसुधारक बघणार आहोत, ज्यांचं नाव आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, आपले तिसरे समाजसुधारक चालू आहेत, ज्यांचं नाव आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. अठराशे चौदामध्ये त्यांचा जन्म आहे. नऊ मे अठराशे चौदा रोजी मुंबई येथे झालेला आहे. वडील कोण आहेत त्यांचे? पांडुरंग, तर आई यशोदाबाई. त्यांचे घराणे मूळ वसईजवळील तरखड गावचे होते आणि त्याच आडनावावरून त्यांचे म्हणजे त्याच गावात त्यांचे आडनाव पडले होते तर्खडकर. कुठले होते तर वसईचे होते, तरखड या गावचे. दादोबांना दोन भाऊ होते, भास्करराव व आत्माराम. त्यांचे वडील मुंबई जमशेदजी जिजीभाई बाटलीवाला यांच्या पिढीवर काम करीत होते. त्यांचे घरातले वातावरण हे धार्मिक होते, कारण त्यांचे वडील हे विठ्ठल भक्ती करत असत. दादोबांचे प्राथमिक शिक्षण हे पंतोजीच्या शाळेत झाले, तर समोर इंग्रजी शिक्षण हे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये झाले होते. आणि शिक्षण सुरू असतानाच दादोबांनी मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले होते आणि त्यामुळेच त्यांना आपण काय मराठी भाषेचे पाणिनी म्हणतो. म्हणजे शिक्षण चालू असतानाच त्यांनी मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिलं होतं आणि आपण त्यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतो. <clears throat> शिक्षण घेत असताना त्यांचा अठराशे अठ्ठावीसमध्ये विवाह झाला होता आणि अठराशे सदतीसपासून त्यांनी नोकरीला सुरुवात केली होती. सुरुवातीला ते जावरा संस्थानाचे नवाबाचे शिक्षक होते, इंग्रजी शिक्षक. जावरा संस्थानाच्या नवाबाचे इंग्रजी शिक्षक म्हणून काम केले होते त्यांनी आणि ते तिथे दीडशे रुपये पगार मिळत होता त्यांना. आणि तिथे असताना त्यांनी फारसी भाषेचा अभ्यास केला होता. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये बघितलं आपण बाळशास्त्री जांभेकर यांचं. बाळशास्त्री जांभेकर हे कोणत्या तर अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक होते. अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक होते कोण? बाळशास्त्री जांभेकर. आणि तिथे त्यांनी बघितलं आपण, तिथे त्यांनी कोणती कानडी भाषेचा अभ्यास केला होता त्यांनी. आणि आपले <clears throat> दादोबा पांडुरंग तर्खडकर जावरा संस्थानाच्या नवाबाचे शिक्षक होते आणि ते त्यांनी इंग्रजी भाषा शिकवली होती आणि फारसी भाषेचा अभ्यास केला होता. अठराशे चाळीसमध्ये त्यांनी एल्फिन्स्टन एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये असिस्टंट टीचर म्हणून काम रुजू झाले होते. कुठे? एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये. नंतर त्यांची बदली सुरतला झाली होती. बाळशास्त्री जांभेकर यांच्या मृत्यूनंतरची ट्रेनिंग कॉलेजवर डेप्युटी कलेक्टरपदी नियुक्ती झाली होती. म्हणजे डेप्युटी कलेक्टरने डायरेक्टरपदी नियुक्ती झाली. कुठं? ट्रेनिंग कॉलेजच्या. कोणाच्या? बाळशास्त्री जांभेकर यांच्या मृत्यूनंतर. आणि ते अहमदनगरचे डेप्युटी कलेक्टर होते. कुठे? तर नगरचे डेप्युटी कलेक्टर होते. आणि अठराशे सत्तावन्न साली ते अहमदनगर या येथे असताना त्यांनी भिल्लांनी जे बंड उभारलं होतं त्या बंडाचा बिमोड केला होता, म्हणून त्या कौशल्यासाठी त्यांना सरकारने रावबहादुरी पदवी दिली होती. कुठे? नगर येथे असताना काय केलं होतं त्यांनी? तर भिल्लांचं बंड, भिल्लांनी जे बंड उभार उभारलं होतं तिथे ते भिल्लाचं बंड मोडून काढलं होतं.
आणि त्याच्यामुळे सरकारने त्यांना रावबहादूर ही पदवी दिली होती. आणि अठराशे बावन्न साली ते नगरचे डेप्युटी कलेक्टर झाले होते. त्याच्यामुळे तर अठराशे सत्तावन्नमध्ये त्यांनी ते बंड मोडून काढलं. कधी डेप्युटी कलेक्टर कधी झाले होते नगरचे? अठराशे बावन्न साली झाले होते. सामाजिक कार्य बघू त्यांचं आपण आता. सामाजिक कार्य त्यांनी मानव धर्मसभेची स्थापना केली होती. कोणत्यात? मानव धर्मसभेत. कधी? बावीस जून अठराशे चव्वेचाळीस रोजी मानव धर्मसभेची स्थापना केली होती. पांडुरंग तर्खडकर आणि दुर्गाराम मनसाराम यांनी सुरत येथे स्थापना केली होती. कुठे? मानव धर्मसभेची स्थापना कुठे केली होती? तर सुरत येथे केली होती. आणि या संघटनेत दलपतराय भगुबाई भगुभाई आणि दिनमणी शंकर हे पण सामील झाले होते. कोण? तर दलपतराय भगुभाई आणि दिनमणी शंकर हे सामील झाले होते. विश्वधर्म व बुद्धिप्रामाण्यवाद हे प्रमुख संकल्पना मानव धर्मसभेच्या मुळाशी होत्या. कोणत्या? तर विश्वधर्म आणि बुद्धिप्रामाण्यवाद. आता हे बघा, दुर्गाराम मनसाराम हे या सभेचे कार्यवाहक होते. हेच दुर्गाराम मनसाराम, कधी यांना मनसाराम तर कधी मनसाराम म्हणलं जातं. हे या सभेचे काय होते? तर कार्यवाहक कार्यवाहक होते. सभेची स्थापना कधी केली होती? अठराशे चव्वेचाळीस रोजी. कोणत्या? मानव धर्मसभेची स्थापना. आता दुसरी सभा स्थापन केली होती त्यांनी. कोणती? सभेचं नाव काय? तर ज्ञानप्रसारक सभा. कधी? एक सप्टेंबर अठराशे अठ्ठेचाळीस रोजी. एक सप्टेंबर अठराशे अठ्ठेचाळीस रोजी मानव धर्मसभेची स्थापना केली. हे बघा, एल म्हणजे एल्फिन्स्टन कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी म्हणजे अठराशे अठ्ठेचाळीस रोजी दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली बरं का कोणती सभा स्थापन केली होती एल्फिन्स्टन कॉलेजचे विद्यार्थी त्यांनी? तर Student Literary and Scientific Society. ती या सभेच्या दोन शाखा होत्या. कोणत्या? Student Literary and Scientific Society या सभेच्या स्थापना होत्या, जी की दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली होती. त्या सभेच्या दोन सभा म्हणजे गुजराती ज्ञानप्रसारक सभा आणि मराठी ज्ञानप्रसारक सभा. तर या मराठी ज्ञानप्रसारक सभेचे अध्यक्ष होते दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि चिटणीस होते महादेव कोल्हटकर. आणि हीच जी सभा आहे ती ज्ञानप्रसारक सभा म्हणली जाते. कोणती? हीच जी स्टुडंट म्हणजे एल्फिन्स्टन कॉलेजच्या स्टुडंटनी स्थापन केली होती. कोणाच्या? दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली. कधी? अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये. आणि तिचं नाव काय? Student literary. आणि तिच्या दोन शाखा होत्या. एकीचं नाव होतं गुजरात ज्ञानप्रसारक सभा आणि दुसरीचं होतं मराठी ज्ञानप्रसारक सभा. आणि मराठी ज्ञानप्रसारक सभा जी ती म्हणजे आपली ज्ञानप्रसारक सभा ही, तिचे अध्यक्ष होते दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि चिटणीस होते महादेव कोल्हटकर. आता तिसरी सभा ज्यांनी म्हणजे त्यांनी स्थापन केलेली, तिचं नाव आहे परमहंस सभा. कोणती? परमहंस सभा. एक मिनिट. परमहंस सभेची स्थापना कधी झालेली आहे? तर एकतीस जुलै अठराशे एकोणपन्नास रोजी. परमहंस सभा एकतीस जुलै अठराशे एकोणपन्नास रोजी स्थापन झालेली आहे. आपण बघितलं. मा मानव धर्मसभा कधी? अठराशे चव्वेचाळीस रोजी स्थापन झालेली आहे. ज्ञानप्रसारक सभा अठराशे अठ्ठेचाळीस रोजी आणि परमहंस सभा अठराशे एकोणपन्नासला स्थापन झालेली आहे. दादोबा पांडुरंग सदस्य कोणते कोणते? दादोबा पांडुरंग तर्खडकर, रामचंद्र बाळकृष्ण जयकर, भिकोबा चव्हाण, तुकाराम तात्या पडवळ, सखाराम शास्त्री, लक्ष्मण शास्त्री हाबळे, आत्माराम पांडुरंग, मोरोबा विनोबा आणि मदन श्रीकृष्ण हे सदस्य होते. आपल्याला परीक्षा सदस्य विचारले जाऊ शकतात, खालीलपैकी कोणते परमहंस सभेचे सदस्य आहेत.
तर हिच्यात महत्त्वाचे म्हणजे बाळकृष्ण जेकर हे बरेच वर्ष या सभेचे अध्यक्ष होते बघा. कोण? तर बाळकृष्ण जेकर. या सभेचा म्हणजे उद्देश काय, सभा स्थापन कशी झाली? तर जातीय विषमतेवर प्रहार करण्यासाठी आणि धार्मिक बाबतीत सुधारणा घडवून आणण्यासाठी ही सभा स्थापन झाली. कोणती? परमहंस सभा. कशासाठी? तर जातीय विषमतेवर प्रहार करण्यासाठी आणि धार्मिक बाबतीत सुधारणा. ही गुप्त सभा होती, एक गुप्त सभा होती, ही गुप्त संघटना होती परमहंस सभा म्हणजे. आणि प्रभाकरचे संपादक आपले भाऊ महाजनसुद्धा या सभेचे पुरस्कर्ते होते, प्रभाकरचे संपादक आहेत. आणि या सभेच्या शाखा कुठे कुठे झाल्या होत्या समोर? तर पुणे, अहमदनगर, रत्नागिरी, सातारा, बेळगाव इथे या सभेच्या शाखा निघाल्या होत्या. कुठे कुठे? तर पुणे, नगर, रत्नागिरी, सातारा आणि बेळगाव. हे परमहंस सभेचे आपले धुरीण म्हणतो आपण ज्यांना दादोबा पांडुरंग तर्खडकर, हे परमहंस सभेच्या गुप्त सभांना हजर राहत नसत. तर आपले दादोबा हे गुप्त सभांना हजर राहत नसत. तर ते एक जगद्वासी आर्य टोपण नावाने लिहिलेले कोणते? जगद्वासी आर्य आणि धर्मविवेचन नावाचे हस्तलिखित एक सभासदांना वाचायला देत असत. कोणतं? जगद्वासी आर्य टोपण नावाने लिहिलेलं धर्मविवेचन हे हस्तलिखित सभासदांना वाचायला द्यायचं. कोणत्या सभासदांना? तर परमहंस सभासदांना. आपण बघितलं ज्ञानप्रसारक सभा, मानव धर्मसभा अठराशे चव्वेचाळीस, ज्ञानप्रसारक सभा अठराशे अठ्ठेचाळीस आणि परमहंस सभा अठराशे एकोणपन्नास. एकदा या आपल्या कंबाईन परीक्षेला याचा क्रम क्रम विचारलेला आहे स्थापनेचा, त्याच्यामुळं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यांनी सहकारी पुस्तक संघटना देखील स्थापन केली होती आणि विद विधवा श्रमार्जन विद्येच्या लाभाविषयी पुस्तक त्यांनी लिहिले होते. आणि त्यांचं एक महत्त्वाचं बघा हे वाक्य म्हणजे महत्त्वाचं, त्यांनी सातव्या आवृत्तीत लिहिलं होतं. म्हणजे त्यांनी लिहिलं होतं इंग्रजी शिक्षणामुळे जरी मला नोकरी मिळाली असली तरी त्यांनी सातव्या आवृत्तीत नमूद केलं होतं काय, तर मराठी जन्मा मराठीला मी जननीप्रमाणेच मानतो आणि आपल्या भाषेचा शेवटपर्यंत सेवा केल्याशिवाय मी राहणार नाही. किती आवृत्तीत मांडलं होतं त्यांनी? तर हे सातव्या आवृत्तीत मांडलं होतं त्यांनी. म्हणजे त्यांनी म्हणलं होतं मराठीला मी जननीप्रमाणेच मानतो आणि आपल्या भाषेचा शेवटपर्यंत सेवा केल्याशिवाय मी राहणार नाही, असे कोण? दादोबा पांडुरंग तर्खडकर म्हणले होते. दादोबांनी ख्रिश्चन समाजाकडे खूप आकर्षित झाले होते, पण त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला नाही, कारण की त्यांना सुरत येथे एक शिक्षक म्हणजे इंग्रज शिक्षक म्हणून काम करत होते, तेव्हा तेथील मुख्याध्यापक हेनरी, कोण? हेनरी ग्रीन त्यांना म्हणाले होते. त्यांनी म्हणजे काय केलं, त्यांना हिंदू धर्माप्रमाणेच ख्रिश्चन धर्मात देखील दोष आहे असे सांगितले होतं. कोण? हेनरी ग्रीनना. त्यामुळे त्यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला नव्हता, पण ते ख्रिश्चन धर्माकडे आकर्षित झाले होते. विद्यार्थी मित्रांनो, आपले काही मराठी समाज सुधारक भरपूर आहे ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. तर ते मराठी समाज सुधारक बघायचं झालं तर त्यामध्ये म्हणजे विष्णू, एक मिनटं, आपले भरपूर समाजसुधारक आहे ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे, ज्यामध्ये आहेत विष्णू भास्कर करमरकर, भास्कर करमरकर, तसेच अजून म्हणजे बाबा पदमजी यांनीसुद्धा ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. अजून सांगायचं झालं रामकृष्ण मोडक, मोडक, नारायण टिळक, हे कोण आहेत तर ख्रिश्चन धर्म स्वीकारणारे मराठी माणसे आहेत. तसे आपल्या रमाबाई रानडे यांनी सुद्धा स्वीकारला होता. रमाबाई नाही, रमाबाई रानडे नाही, पंडिता रमाबाई यांनी स्वीकारला होता. रमाबाई रानडे नाही, पंडिता रमाबाई. आणि त्यानंतर पुन्हा सोडला होता गोविंदराव काणे, गोविंदराव काणे यांनी स्वीकारला होता. हे आपले मराठी समाजसुधारक आहे ज्यांनी की ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. कोण? विष्णू, आपले विष्णू भास्कर करमरकर, विष्णू भास्कर करमरकर, बाबा पद्मनजी, रामकृष्ण मोडक, नारायण टिळक, पंडिता रमाबाई आणि गोविंद काणे हे आपले मराठी समाजसुधारक आहेत ज्यांनी की ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. आता बघू, सेवानिवृत्तीनंतर त्यांनी काही काळ ओरिएंटल ट्रान्सलेटर म्हणून काम केले आहे. कोण या? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी. हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, हे I am P आहेत, म्हणजे विचारू शकता आपल्याला परीक्षेला की बुवा मराठी समाजसुधारक असे कोणते आहे ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे, आपल्याला विचारू शकतात. आता त्यांचे साहित्य बघणार आहोत आपण. त्यांचे साहित्य काय काय बघणार आहोत तर मोरोपंताच्या केकावलीवर लिहि लिखलेली त्यांनी एक यशोदा पांडुरंगी नावाची टीका होती. यशो मोरोपंतांच्या केकावलीवर लिहिली होती यशोदा पांडुरंगी नावाची टीका, जी मराठी समीक्षेची सुरुवात मानली जाते. मराठी समीक्षेची सुरुवात मानली जाते. कोणती? यशोदा पांडुरंगी, मोरोपंताच्या केकावलीवर लिहिली होती त्यांनी. त्यांनी लिहिलेले आत्मचरित्र हे अव्वल इंग्रजी युगातील पहिले आत्मचरित्र मानले जाते. कोणी? दादोबांनी लिहिले, पण ते अपूर्ण होते. आणि तर्खडकरांनी जो भाग हस्तलिखितमध्ये पूर्ण केला होता तो पारंग पांगरकर यांनी म्हणजे विविध ज्ञानविस्तार या मासिकातून एकोणीसशे अठ्ठावीसला प्रसिद्ध केला होता. म्हणजे दादोबांनी जे आत्मचरित्र लिहिलं होतं ते अपूर्ण होते आणि त्यांनी जेवढं लिहिलं होतं तेवढे पब्लिश करायचं काम कोणी केलं होतं? पांगरकर यांनी केलं होतं. आणि ते जे अपूर्ण होतं ते पूर्ण करून म्हणजे त्यांच्या चरित्रा म्हणजे चारित्र्यानुसार त्या दृष्टीत भर घालून जर ते पूर्ण करायचं काम कोणी केलं असेल तर प्रियोलकर यांनी केलं होतं. त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये चरित्र आत्मचरित्र या स्वरूपात प्रसिद्ध केलं होतं. त्यांनी काय केलं होतं तर चारित्र्य दृष्टीने भर घालून त्याला पूर्ण केलं होतं. कोण? प्रियोलकर. आणि जर असं विचारलं फक्त त्यांचं आत्मचरित्र जे अपूर्ण होतं म्हणजे जेवढं लिहिलं त्यांनी तेवढं जर पब्लिश करायचं काम कोणी केलं तर पांगरकर यांनी केलं होतं. आणि त्यामध्ये भर घालून जर पब्लिश करायचं काम कोणी केलं तर प्रियोलकर यांनी केलं होतं. आता त्यांचे बघू आपण साहित्य. मराठी भाषेचे व्याकरण अठराशे छत्तीसमध्ये लिहिले त्यांनी. मराठी नकाशांचे पुस्तक, विद्येच्या लाभाविषयी केकावली यशोदा पांडुरंगी आपण बघितलं. परमहंसिक ब्राह्मधर्म, आत्मचरित्र, मराठी लघु व्याकरण, शिशुबोध आणि धर्मविवेचन. हे धर्मविवेचनसुद्धा महत्त्वाचं आहे, आपण बघितलं. परमहंस सभेच्या सदस्यांना वाचायला द्यायचं द्यायचे. आणि यमुना यमुना पर्यटन या बाबा पद्मनजी यांच्या कादंबरीला त्यांनी पुनर्विवाहविषयक संस्कृत लेख लिहिला होता. कोणाच्या? बाबा पद्मनजी यांच्या यमुना पर्यटन या कादंबरीसाठी. आता त्यांचे भाऊ होते कोण? आत्माराम पांडुरंग तर्खडकर. हे डॉक्टर होते आत्माराम पांडुरंग तर्खडकर. हे प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष होते. मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो होते ते. फेलो होते, फेलो, मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो. आणि ग्रँट मेडिकल कॉलेजचे पदवीधर होते. मुंबईचे नगरपालपद भूषवले त्यांनी. भिवंडी येथे दवाखाना काढला होता. कोणी? आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी. आणि मुंबईत रॉयल एशियाटिक सोसायटीचे ते उपाध्यक्ष देखील होते. आणि बॉम्बे गॅझेटमध्ये ब्रिटिश दरोडेखोर व पेढाऱ्यांपेक्षाही वाईट आहेत अशी टीका केली होती. कशामध्ये केली होती त्यांनी? बॉम्बे गॅझेटमध्ये काय टीका केली होती की ब्रिटिश हे दरोडेखोर पेंढाऱ्यांपेक्षा सुद्धा वाईट आहेत अशी टीका कोणी केली होती? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केली होती. आत्माराम पांडुरंग यांना म्हणजे दुर्गा, अन्नपूर्णा आणि माणिक या तीन मुली होत्या. यापैकी अन्नपूर्णा ही शिक्षण घेण्यातील विलायतीला जाणारी पहिली मुलगी होती बा, पहिली महाराष्ट्रीयन स्त्री आहे जी विलायतीला शिक्षण घेण्यासाठी गेली होती आणि तिने आयरिश पुरुषाशी विवाह केला होता. आणि भास्करराव हे त्यांचे दुसरे भाऊ आहे. ते जहालमतवादी होते आणि वसाहतवादाच्या विरोधात प्रवर्तक होते. ते जहालमतवादी होते आणि वसाहतवाद विरोधाच्या वि म्हणजे विचारांचे प्रवर्तक होते, वसाहत विरोधी. बॉम्बे गॅझेटमधून एक हिंदू या नावाने लेखन केलं होतं त्यांना. महत्त्वाचा पॉईंट आहे. कोणी? तर भास्कररावांनी बॉम्बे गॅझेटमधून एक हिंदू या नावाने लेखन केलं होतं. आणि दादोबांचा मृत्यू कधी झाला होता? सतरा ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी रोजी झाला होता. तर हे बघितलं आपण विद्यार्थी मित्रांनो दादोबांची पूर्ण माहिती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लेक्चर सिरीज आपण लवकरच भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये. समाजसुधारक लेक्चर सिरीज आपण कंटिन्यू ठेवणार आहोत. त्यासोबत आपण आता भारताचा भूगोल देखील सुरू करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लेक्चर आवडत असतील तर आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. Thank you. भेटू ने नेक्स्ट लेक्चरमध्ये.